आचारसंहितेचे पालन करत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करावी असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांनी केलंय. ते भीम जयंती आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत बोलत होते.
पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांसह व्यापारी नागरिकांची भीम जयंती व रमजानच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी भोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की कोणाची गैरसोय होणार नाही याची काळजी जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. कोणीही अनधिकृतपणे बॅनर लावू नये. मिरवणुकीच्या मार्गात वाहने व विद्युत तारांची अडचण येणार नाही याची काळजी घेतली जाईल असे सांगितले. पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी एकच मिरवणूक निघणार हे महत्त्वाचे आहे. वेळेचे बंधन पाळण्याचे आवाहन पोलिसांनी यावेळी केले. Gautam Bankar, M C N news, Paithan.